कसं काय पंकज? कशाला बा? तुझं कसं काय दत्तू?
एक नंबर.
तुझं कसं काय भारत?
आनंद.
हे तुमच्या तिघाच्या आशीर्वाद माझे बी चांगले चालले. आपल्या गावची यात्रा, यात्रा बाजू म्हणलं तिघा चौघाचं काम नाही. आपल्यातला पाचवा मित्र मारुती टावळे आपा, त्याला बोलून घेऊन आता संग दोन गप्पा करून देव गावात.
आपण लवकर आवाज.
अहो टवाळे, कोण आहे ग? मनका एवढा आवाज उठे ना तुला असं आहे.
तिकडे हाक मारले. अगो 1 2 3 4 मी धरून 5. आयुष्यपत वाईट घडलं हो, व्हायला नाही पाहिजे होतं.
काय रे? अरे पण झाले काय?
अजून कोणी याचं राहिले का?
अरे हा का रे पण
कुणाचं माहिती काढायचंय का?
नालायक मारला तुझ्या. अरे बाबा, गावची आली यात्रा, यात्राची मिटिंग घ्यायची आपल्याला.
अयो यात्रा. अहो बोर्डे यात्रा करायची म्हणलं त्याला आपल्या सगळ्या माणसाचं काम आहे का?
नाही नाही,
आपण तरण्यासाठी पोरं जुना जाणता जाणकार माणूस पाहिजे ना.
एवढं कोण वयस्कर आपल्यात?
किरण बडे सर.
आपल्यापेक्षा वयस्कर आवाज आवाज.
हो बोलवून घेतो. हो किरण बडे नगरकर.
काय चाललंय त्यामुळे? हो काय चाललंय भरतराव? काय चाललंय नाही आता? काय चाललंय पंकज? या नालायकाला कोणी बोलले?
ए झालं काय?
ए आपला माणूस आहे.
ए झालं काय?
तुमचा माणूस आहे. अरे त्या माणसाने फार वाटोळ केलं माझं. माझ्या 5 लाखाचे नुकसान केले. याच्या त्याच्या
5 लाख रुपये?
नाही तर काय?
ए असं काय केलं रे?
आज काय केलं म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहितीये, माझा बाप मिलिटरीत भरती होता.
काय केलं? ए बघा हे बावळटा हो, अरे त्याचा पहिला बाप मिलिटरीत होता हो.
मी काय बारा बापच आहे होय?
अरे पहिल्यापासून होता ना मिलिटरीत
पहिल्यापासून माझा बाप मिलिटरीत भरती होता.
होता.
बांगलादेशाच्या लढाईत माझा बाप मेला.
मेला मेला भेटले होते
तिचे मला 5 लाख भेटले. तिच्या आईला मला जमीन घ्यावा, बागायत ऊस लावा, मोटरसायकल टुर.
पब्लिक समोर.
ह्यो लागलाय मला काय म्हणला, गावात कपड्यात दुकान नाही, कपड्यात दुकान टाक.
काय रे? अरे मग गाडी नो खरं सांगा, मी वाट सांगितलं त्याला.
गप आहे, गप. काय चांगलं सांगितलं?
काय रे?
अरे दुकान टाकलं, दुकान टाकलं टाकलं, सगळं उधारीत गेलं, उधारीत नफा नाही पण सगळा तोटा.
अरे नालायका, मी तुला उदर नाही सांगितलं होतं ना?
उधारी शिवाय धंदा आहे का?
अरे ते बी खरं आहे.
आहे का? उधार नाही कोण?
कोण रे?
आपलेच माणसं.
तिच्या अरे पेन नाही कागद नाही.
वय कागद पेन काढा. 5 लाखाचा हिशोब लावायचा.
अरे इकडे 5 लाखाच्या हिशोबाला पेन कागद कशाला लागतोय?
मग रे हा काय सांगतो,
हे पंख्या का पंख्या? अरे लय हुशार पोरगं आहे ते. 5 नाही तुझ्या 10 लाखाचा हिशोब तोंडे करणार. हागायला बसल्या बसल्या 10 लाखाचा हिशोब हागायला बसल्या बसल्या तोंडे करतो.
10 लाखाचा. त्याला कारण काय रे?
त्याच्या आईने मास्तर ठेवला होता ना.
अरे शिकवायला नव्हता का तर बाप का
अरे 5 लाखाचा हिशोब लावायचा आहे. सगळे आपल्यातले आपल्या उदाहरण नाही कोण एकटा याचा बाप आला मला मला किरण बाय मला एक धोत्राचा पान दे.
कोण रे? मग दिला का तुला
म्हणलं असेल म्हणलं.
मी दिलं ना, दिलं मी त्याला दिलं 30 रुपयाला.
केवढ्याला? 30 रुपयाला.
30.
30 ए पैसे दिले असतील माझ्या म्हाताऱ्याने.
हा हात लावू नको सारखं माग लायकीला मला हात लावायचे.
पैसे दिले दिलोय.
पैसे दिले ना. हा तुम्हाला सगळ्यांना माहिती मी अडाणी माणूस आहे, अंगठे बहादुर आहे, मला हिशोबातलं काय कळत नाही.
किती रे? आहे नाही नाही,
दिले मला दिले याच्या बापानं 20 आणि 7 रुपये, 27 रुपये दिले.
म्हणजे 27 रुपये दिले ते. हा
मग याच्या बापाच्या धोत्रात 30 रुपयाला किती कमी पडले?
3. हा हा 3 पडले.
3 कमी पडले. आपल्याकडे वही कागद पेन आहे का?
नाही ना रे.
मग भारती एक काम कर, याच्या बापाचे धोत्राले 3 आहेत का ते तू धर.
हा ए धर धर धर.
काय
ए नालायका, अरे बावळटा रुपये घ्या ना धर.
हे रुपयाच्या नाव कधी मारल्यावर माझा जीव गेला म्हणणार आहे का?
अरे नालायका
अरे आपला तोंड हिशोब चाललाय ना, ते पेन कागद आहे आपल्याकडे.
पेन कागद आहे ना.
म्हणजे रुपये घ्यायला धरू.
हा माझा कोण आला सगळ्या पंख्याच्या आहे, पंख्याच्या आहे.
कोण रे कोण रे आलं तुझ्या बाळा बघा काय नेलं?
हाय माझ्याकडे आली, मला म्हणले, किरण बाळ मला सणसूद आलाय, मला एक लुगडं दे.
हा हा मग लुगडं दिलं का तुला केवढ्याला?
दिले ना, पण नाही दिलं कशाला केवढ्याला?
मग रे
याच्या आईने माझ्याकडे उदाहरण लुगडं दिलं, रुपया दिला नाही.
उधार लुगडं. अरे पण तरी बी अंदाज केवढ्याच असेल तिने,
तरी अंदाज माझा 40 आणि 7 रुपये
म्हणजे 47 रुपयाचं उधार लुगडं नेलं.
केवढ्याला?
47
मग याच्या आईच्या लुगड्यात 50ला किती कमी पडले?
3
मग भारत्या एक काम कर, वय कागद पेन आहे का?
3 नाही ना रे.
भारत्या तुझ्या याच्या बापातले धोत्रात 3 आहेत ना, ते त्याच्या आईच्या लुगड्यात घाल.
मारला तुझ्या. अरे बावलाटा, याच्या बापाच्या धोतर ते तीन तुझ्या लुगड्यात गेले की आकडा सापडतो. आठवा आकडा 50 झाला ना.
अरे 50 रुपये झाले ना.
बावलाटा कोण राहिले त्याच्या बायला?
ए आता कोण
ए
कोण राहिले त्याच्या? कोण राहिले? कोण राहिले मला नाही त्याच्या आईला.
ए कोण तुझी बायको आलती ना,
माझी बायको
अरे तिला लय फिरायचं सवय यात्रा भर.
ए बावलाटा, तिला काय 8 दिवस झाला, तिला लय मारले, ती मारायला गेली निघून 8 दिवस झाले आली नाही अजून.
ते 8 दिवस नाही, 8 मिनिटं राहू शकतो, तुझ्या बोकाडी बसून खाईन.
ए माझी बायको आली आणि काय नेलं रे?
नाही तर काय, तुझी बायको आली मला म्हणले दिवाळाची सण आहे भावची, तुमचा भाव तिच्या तमाशाला जात्या, 8-8 9-9 महिने येत नाही, मला एक जंपराचा पीस द्या.
हा वय हा जम्पर दिसला केवढ्याला?
हा दिला ब्लाऊज, ते दिला 15 रुपयाला.
15 रुपये.
हा
दर पैसे थांब, दर पैसे दर पैसे तर कसं आहे 4 मासात आपण काय नाही पैसे दर
नाही कसं आहे बोलली, अरे अरे काय पैसे दिले ना, हा दिले,
अरे दिले का? बघा माझी बायको उधार बाई नेणार ना बावळट कुठले.
सगळे नाही दिले,
हा सगळे, हा सगळे नाही दिले.
थोडे दिले.
किती रे?
मला तुझ्या बायकोने नेला पीस 15 रुपयाचा, मला पैसे दिले 10 आणि 3 रुपये.
हा म्हणजे 13 रुपये दिले ना, भरपूर दिले ना.
वय कागद पेन आहे का? वय कागद पेन.
कशाला रे
मग याच्या बायकोच्या जंपरात 15ला किती कमी पडले?
हिशोब रिपीट, हिशोब रिपीट. हा लय दांडगा व्हायला लागलाय. तू परत सांगत आहे का तडकतच पडशील.
माझं दुकान तो उधारीत घातलंय सगळं बरं का.
काय झालं?
ते ज्या मला एक सांगतो, तुझी बायको माझ्याकडे आली, मला म्हणली जंपराचा पीस द्या.
झाली त्या
मी तुझ्या बायकोला जंपराचा पीस दिला 15 रुपयाला, मला दिले तर 3 रुपये.
केवढ्याला त्याच्यातून पैसे बॅग तुला जास्त कमी दिले असते, तुझ्या ध्यानात राहत नाही बरं का, तुला सांगतो.
कसे बोलले ठोकळ मला माझ्या ध्यानात राहतो.
होय.
आता बारका मोठा ठोकळ नाही, मोठा.
हा, या
हा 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 हा. मग याच्या बायकोच्या जंपरात 15ला किती कमी पडले?
ए बघ, मी
हा.
2 कमी पडले ना, ऐका नाही 15ला. मग तवळ्याच्या बापाचे धोत्र ते 3, ते पंख्याच्या आईच्या लुगड्यात घालतो.
हा. गेले
आणि तुझ्या बायकोच्या झंपराचे 2 आहेत ना, ते मी धरतो.
दोन मी धरतो. जायचा नालायक मारला तुझ्या. हा, याच्या बाबाच्या धोत्रात त्याच्या लुगड्यात घालतो आणि माझ्या बायकोच्या झोपड्यात दोन तू धरतो, शाखा माल बरं धरतो रे. ए, कशाला हा म्हण रे?
आमान आमान
तू एक काम कर, पंकज 10 लिटर पेट्रोल आण.
डिझेलला पैसे, डिझेलला.
पेट्रोल आण, पेट्रोल. दुकान पेट्रोल येतं याच्या सगळ्याच्या आईला, याचं दुकान नको येऊ बी नको आपल्या गावात.
यार कशाचं दुकान कशाचं काय, मी त्याचा त्याच्या घरावर दिवस काढतोय.
का रे आता तुझं घर पहिलं पाडून टाक म्हणजे उपाशी मरून अरे गावच्या यात्रा
ए मला कशाने बोलवले? गावची यात्रा आली, यात्रा भरली होती लागते पंचमंडळी. आपण जमलो 6 जण, 7वा मित्र मास्टर नितीन कुमार.
कोण रे? वा वा, नाही नाही,
तुम्हाला माहिती का, आतापर्यंत त्यांनी 2 चित्रपटामध्ये काम केले. बापूवीर वाटेगावकर. आता लागला चला, गेल्या 5-6 वर्षापूर्वी त्यांची अल्बम कॅसेट येऊन गेली नारगोमटी, त्याच्यातले गाणे त्याला गाजले तुझा जागा का जागा.
कोणती रे? काय म्हणतो? कोणता? वा वा वा.
एवढंच काय, फेसबुकवर त्यांचे हजारो फ्रेंड आहेत, इंटरनेटवर त्यांचे गाणे डाउनलोड होतात.
हा,
अरे चालू वर्षी त्यांचा नवीन पिक्चर यायला लागलाय चाकोरी.
कोणता? अरे उशीर लावू नको, आवाज येऊन बोलून घे.
हा मास्टर नितीन कुमार बनसोडे करवडीकर.
तुझ्या रूपात, तुझ्या रूपात, तुझ्या रूपात पुढं काय? माझे काळीज लागले नाचून, माझं काळीज लागले नाचून वाजू. तुला पाहता नाचू लागला वारा. तुला पाहता नाचू लागला वारा. तिचा सवार पदर सूर्याचा चढू लागला पारा. पेलं का अमृत पेलं? असू दे, तू पवित्र झालास कारण तुला बुस्टर डोस मिळाला. आता तुला कोरोना होणार नाही. माझं काळीज लागले नाचून माझं काळीज लागले नाचून. तुझ्या रूपात, तुझ्या रूपात, तुझ्या रूपात लागलं पडलं.
वा वा वा.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
कसं काय संजू?
मजेत.
कसं काय चाललंय तुमचं?
आनंदात. छान.
तुमच्या घरातलं?
व्यवस्थित.
हो, तुझ्या ऐकू नका रे. हो, हो, हो. आलं आलं, मनामध्ये काहीतरी पाप आलंच.
कस काय?
अरे बाबा, तुझ्या ऐकू नका रे म्हणजे आता तुझी आणि तुझ्या भावाची भांडणं नाही झाली?
होय. होय. झाले झाले झाले.
घरातली प्रत्येक गोष्ट वाटून घेतली का नाही?
घेतली घेतली घेतली.
आहे का नाही? म्हणून म्हणलं तुझ्या आई तुझ्या धाकट्या भावापाशी का तुझ्यापाशी आहे असं म्हणतोय मी. <laughs>
असं होय? अरे मग गेल्या वर्षी आमच्याकडे होती, 4 वर्षी माझ्याकडे आहे.
हा, असं म्हणजे तुझ्या आई तूच ठेवली
काय सांगतो,
जेवायला. जेवायला एवढं काय टेन्शन घे तुला?
असं म्हण ना.
हो, राम राम.
ए राम राम.
कसं काय चाललंय?
एक नंबर.
तुझी बहीण कुणाकडे?
ग्रामपंचायतच्या वाट्यावर आहे. जा.
त्याच्या किती पापी वासनेच आहे हरामखोर.
ए वीस का
अरे बहीण कुणाकडे म्हणजे सणासुदीला माहेरी आणली होती का नाही?
अरे आणली होती, आणली.
होय, म्हणून म्हणलं माहेरी कसं असली.
अरे बाबा, 4 दिवस माहेरी होती, परवा सासरला नेऊन घालवली.
तुला काय वाटलं? <laughs> राम राम.
राम राम.
कसं काय भरत, कसं काय पंकज, कसं काय दत्तू?
मजेत.
तुझ्या आईने ह्या दोघाचा बाप कसं आहे?
दोघांचे.
अरे तुझ्या आईने ह्या दोघाचा बाप म्हणजे ह्या दोघाच्या बापाने तुझ्या आईने नाही का गुरु बहीण मानली?
हा गुरुबाई आईच ना बरोबर.
आणि तुम्हाला काय वाटलं? <laughs> राम राम.
माझं अख्खं खानदान कोरोनामध्ये मेलं. मला काहीच विचारू नको. तू काय लायकीच आहे ते चांगलं मला माहितीये. तू माझ्या घराकडे वळूच नको.
हा हे हरामखोर, मी बोलायच्या अगोदर बोलून मोकळा झालाय.
त्याचं काय?
अहो पण मी काय बोललोय का रे? अहो बर, मला कसं करता बरं आता जायला बरं झालं आतुर काढून दिली.
काय ठेवले का? यायला उशीर काय आला? काय
मला यायला उशीर काय झाला? अरे मी तुमच्या सगळ्यांमध्ये काही उडान टप्पू माणूस राहिलो नाही. मुंबईला कामाला लागलो मुंबईला. आणि तुम्हाला मुंबई काय काय तुला काय काय तुझ्या माईचं तुझ्या बी हो मुंबई काय?
कस काय मुंबई कळत आहे? सकाळी का आपण संडासला गेलो एकमेकाची बघत होतो.
ती बाई मुंबईला आलाय का? अरे भाग असं ना काय मुंबई मुंबई.
मुंबई हा
तिथे मी 2 महिने कामाला लागलो. त्यानंतर माझ्या आई वडिलाचं मला पत्र आलं.
घरावरून उडून आलो पत्र.
अरे पोस्ट कार्ड, पोस्ट कार्ड येडिया.
क्या खेळण्याची इडी माणसं तुम्ही बसून हागणारी नाही, सगळीच माणसं बसून हागतात नाही का?
नाही, तोच तेवढा पळत पळत हा नाही.
मग त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं, नितीन ताबडतोब तू घरी निघून ये, आम्ही तुझं लग्न ठरवलंय.
काय रे?
अरे वा वा म्हणलं, माझ्या आई वडिलांना माझ्या लग्नाची आठवण तर आली.
करतो. ए कुमार, तुमच्यात लग्न करतो?
हो. नाही, मला देवाला सोडला यार. अरे काय डागडाग डागडाग, तुझं काय लग्न नाही?
नाही ना.
कसं याचं लग्न होणार?
का रे का?
ह्याच्या हातावर चालू आहे हो. जेवण खाणं जेवण खाणं म्हणतोय बाबा.
हा समज ना.
असं केलं काय कसं केलं काय एकच होतं या. मग ते पत्र वाचलं वाचलं मला आनंद वाटला.
वाटला.
पहिले गाडीने एसटीला बसलो, घरी निघून आलो.
बसला. आला.
बायकोने मला पसंत केली, मी माझ्या बायकोला पसंत केली.
हा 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 वा.
साखरपुडा वगैरे झाला.
हा हा हा.
आवडले की 2 दिवसाला लग्न बी झालं.
अरे वा,
आता वेळ कुठली आली?
कोणची रे?
सुहाग रातीची. बाबू
काय होतंय काय होतंय?
ते तापमान वाढल्यामुळे असं व्हायला लागलं. असू दे गप, त्याला काय होत नाही गप.
ए तुम्हाला हे सुहागरात माझं काय रे?
हो आयला ही लय चांगल्या दाखल्यागत करतोय राव.
म्हणजे तुला सुहागरात माहित आहे कधी साजरी करते हे बी माहित नाही? अरे सुहागरात कधी साजरी करते?
कधी
नारळी पौर्णिमेच्या दिवशी. हा
काय लग्न तुम्हाला स्वागत माहित नाही? भारतात तुला स्वागत माहित नाही? आणि त्या दिवशी नाही का मी तुला उसामध्ये हो हो केलं, त्याला म्हणते स्वागत.
तुम्हाला लय वरडून सांगू नको.
का
पहिला नंबर या फाकड्याचा होता.
तुझ्या आईला म्हणजे काय माझ्या सुरुवात करायला थांबला होता होय. मग बायको माझ्या खाटावर वाट बघत होती.
हा गेला.
मी माझ्या बायको पशी गेलो. बायकोला म्हणलं, मनीषा, ए मनीषा,
काय तुम्हाला हे दादा असं नाही. इथं काय माझा खेकडा होतोय का?
पाहुण्याच्या आधी गेलो होतो.
अरे इकडं कुठं?
म्हणलं म्हणू तो माझ्यापासून अशी लांब माझ्या जवळ ये.
हा लांब का जवळ
आपण दोघांचा प्रेम करायचं. अरे माझी बायको मला काय म्हणते, प्रेम म्हणजे प्रेम कशा बरोबर खात्यात?
काय रे?
का ते
हा त्याच्या आईला म्हणलं हिला प्रेमातलं मी माहित नाही वाटते. हा त्याच्या आईला.
तिला तरी काय म्हणायचं? तिचं बी पहिलंच लग्न असन. नाही नाही, सर्व्हिस कुणाकडे मिळाली?
सर्व्हिस कोण आली माझ्याकडे रिटायर व्हायला? पहिलंच लग्न होतं ना बाबा. म्हणलं म्हणे तुला प्रेमातलं माहित नाही, मी तुला सांगतो प्रेम कशाला म्हणतात.
हा हा शाबास बाबड्या.
लाईट वगैरे घालवली, मी लागलो माझ्या उद्योगाला.
घालवली.
अरे वा, उजाडलं.
सकाळी उजाडलं, आंघोळ वगैरे केली.
गेली.
मी माझ्या बायकोपाशी गेलो.
गेला.
बायकोला म्हणलं मनीषा, हे मनीषा, कसं काय वाटलं तुला रात्रीचं प्रेम?
मनीषा, मनीषा.
आणि माझी बायको मला कशी म्हणते,
काय
कशी मग?
आता बया.
बाया.
याला म्हणायचं बाई प्रेम. अहो, असलं प्रेम तर मी गुरामागं पिंट्या बरोबर रोज करत होते हो.
करे हराम करा, त्याच्या अंगावर हात टाकतो का? तुला लाज वाटायला पाहिजे काहीतरी.
परत्या परत्या इथं हाणलं मला हाणलं.
हो हो, इथं आणलं मी कोण आणतो?
का रे?
कारण म्हणजे काय, त्या घराच्या गावाची इज्जत घालवली.
का बरं?
कुमार मनीषा मनीषा ती जालन्याची मनीषा ती तर नाही
हा, जालन्याची मनीषा, जालन्याची मनीषा आईला भारतीय तीच ना.
गुराबागच्या पिंट्या पिचलं.
तुझ्या काय खमॉन आईला मार खाऊच्या खाऊन खमॉन म्हणती.
कमान.
तरी म्हणले वाळक मागा धरणं गप का उभा राहिले. माझं लग्न नाही झालं, हे सगळं स्वप्नात घडलं होतं. हा मित्राला मित्र भेटला, थोडीफार चेष्टा मस्करी केल्याशिवाय मजा येत नाही. मला कशा करता बोलवलं? आपल्या गावासाठी कार्यक्रम व्हायला पाहिजे आणि आपल्या सगळ्यांचं भरपूर करमणूक आणि मनोरंजन झालं पाहिजे. संजू टवाळे, भरत, पंकज, दत्ता, अरे निवडी यात्रे मुख्याने मोठा तमाशा आलाय, सर्वात मोठा तमाशा, महाराष्ट्र शासन जीवन गौरव पुरस्कार विजेता तमाशा.
कुणाचा? कुणाचा?
अहो एवढंच काय, राष्ट्रपती पुरस्कार विजेता नंबर 1 तमाशा, सर्वांचा चाहता तमाशा, दर्जेदार तमाशा, मंगला बनसोडे करवडीकर.
कुणाचा?
नाही ध्यानामध्ये चला माझ्या भागात चला.
हा, एक मिनिट. जे युट्यूबचे कॅमेरे चालू आहेत ते कॅमेरे.
वा, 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 वा. वा! क्या वॉइस खायचं का? हाय बंद जोरात टाळ्या बोलूया. Once more.